जय महाराष्ट्र सर्वांना. 5 वाजता पोलीस स्टेशनवरून आले आणि आता निघाली सभेला. म्हटलं एकदा तुमच्याशी बोलावं म्हणून हे फेसबुक लाईव्ह जाता जाता सभेला. कारण तर खूप लोकांनी मला फोन केले आणि मला हे होत नव्हतं, तुमच्याशी संपर्क किंवा तुमच्याशी संवाद साधता येत नव्हता, फोनला बॅटरी कमी असल्या कारणानं आणि पोलीस स्टेशनला असल्या कारणानं. तर झालं असं, काल धारावीचं म्हणजे दक्षिण मध्य मुंबईचा दौरा करून 12:30 वाजता घरी आले. जुने सहकारी मिळाले म्हणून तिकडे उशीर झाला आणि जरा तब्येत बरी नसल्या कारणानं घरात झोपून होते सकाळपासून. तर माझी बाई आली 11:50ला, माझी स्वयंपाकवाली ताई, आणि दरवाजा माझा उघडा राहिला आणि तो नेहमीच उघडा असतो, सगळ्यांना माहिती आहे माझ्या घरात येणाऱ्या बऱ्याच सगळ्या लोकांना, जेव्हा माझी ताई स्वयंपाक करते तर दरवाजा उघडा असतो. ती आली आणि ती किचनमध्ये भाजीच्या प्रिपरेशनसाठी ती तिकडे गेली आणि दरवाजा माझा उघडा होता, त्या दरवाजाला नॉक केलं आणि 3 दिवसापूर्वी माझ्या व्हिडिओमध्ये मी माझ्या बिल्डिंगचं नाव आणि माझ्या फ्लॅटचा नंबर मी टाकलेला होता. याच्याशिवाय यामिनी जाधव, यशवंत जाधव आणि जाधव यांच्या कुटुंबाच्या म्हणजे जे काही सगळे जवळ म्हणजे त्यांच्या आजूबाजूला लोक आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे की ते माझं घर आहे. मुळात तिथं घर घ्यायला यशवंत जाधवांनीच माणूस दिलेला होता, त्याच्यामुळे माझ्या घरातली सगळी डिटेल त्यांच्याकडे होती. तर तरीही 4 दिवसापूर्वी माझ्या व्हिडिओच्या खाली ह्यांनी कमेंट्स केल्या की माझं इथं मतदान नाहीये. तर मग माझ्या या व्हिडिओच्या मार्फत आणि जसं मी मगाशी माझ्या बाईट्समध्ये पण सांगितलेलं आहे, जर इथे माझं मतदान नाहीये तर मग तुम्ही प्रचारपत्रिका माझ्या घरामध्ये घेऊन का आलात त्याही दिवशी आणि आजही? त्याच्यानंतर मी म्हटलं, म्हणजे ते ज्यावेळेस माझ्या बाईला दरवाजा वाजून तिने ते पत्रक देण्यासाठी पुढे ते पत्रक पुढे घेतलं, तर माझी बाई म्हणे घरी कोणी नाहीये. मी बेडरूममधून आवाज दिला, ताई कोण आहे? कारण मी असताना ती असं कोणाचं असं म्हणू शकणार नाही, म्हणून मी तिला विचारलं कोण आहे कोण आहे. तोपर्यंत त्या बायकांना कळलं की मी आतमध्येच आहे आणि माझा आवाज येतोय. तर धनुष्यबाण धनुष्यबाण आपली निशाणी धनुष्यबाण यामिनी ताई असं करून जोरजोरामध्ये त्यांनी माझ्या दारामध्ये घोषणा द्यायला सुरुवात केलं. मी तोपर्यंत बेडरूममधून मी हॉलमध्ये आले आणि मी इतकं साधा सिंपल प्रश्न विचारला, माझ्या दारामध्ये घोषणा द्यायचा तुम्हाला परवानगी कोणी दिली? हा माझा साधा सिंपल प्रश्न होता. तर त्याच्यामध्ये त्यांनी मला असं पकडलं, जे मी माझे आता हे माझं हे बंद गळ्याचं नेक आहे, हे माझ्या इथं पूर्ण ओरकांडलं, हे सगळं ओरकांडलं, म्हणजे इथे ओरकांडलं, माझा गळा दाबला, एका पुरुषाने माझी छाती दाबली आणि कशा पद्धतीने छाती दाबली, ही एक स्त्री आहे आणि तुम्ही सगळे ऐकणारे बरेचसे पुरुष आहात, तर समजून जा की कशा पद्धतीनं त्यांनी माझी छाती दाबली. तो एक विनयभंगाचा तो एक प्रकार.
मी असं कोणाला म्हणणार नाही की त्यांच्या घरच्या बाबतीमध्ये असं व्हावं म्हणून, कारण स्त्रीच्या विनयावरती म्हणजे तिच्या तिच्या इज्जतीवरती हात घातलेला आहे. तरीही व्हिडिओवरती हसणाऱ्यांची मला खरंच कीव येते, त्यांच्या मला बुद्धीची, मला असं वाटतं की खरंच त्यांना स्त्रीने जन्म दिला की एखाद्या जनावराच्या पोटी जन्म घेतलाय. असो, तर त्यांनी मला मारायला सुरुवात केली. त्या पुरुषांनी माझी छाती पकडली, माझ्या छातीला खूप विचित्र प्रकारे माझ्या दाबत होता. आणि माझा फोन ज्यावेळेस मी हे करत होते, रेकॉर्डिंग करत होते, माझा फोन घेतला, म्हटलं माझ्या स्वयंपाकाला तयार, म्हटलं ताई फोन द्या, फोन द्या, फोन दिला, मी ते रेकॉर्ड करत होते आणि त्यांनी माझं सगळं रेकॉर्डिंग वगैरे डिलीट केलेलं आहे. तरीही 2 सेकंदाचा व्हिडिओ मी या कमेंट्समध्ये टाकते, त्याच्यामध्ये धनुष्यबाण धनुष्यबाण, त्यांनी जरी माझा फोन क्लिअर केला तर 2 सेकंदाचा व्हिडिओ त्यांनी ठेवलेला आहे. माझा फोन पुरुषांनी वगैरे सगळ्यांनी हिसकावून घेतला. मी नंतर 6 वेळेला मी थोडं थोडं थोड्या वेळात मी लाईव्ह केलं. माझ्या फेसबुकचं फक्त 3च वेळेचं लाईव्ह झालेलं आहे. पोलीस जे सिनियर ऑफिसर आहेत ते म्हणतात की आम्ही तुमचं फेसबुक सुद्धा काढून टाकू. विरोधी पक्षनेते आणि मला आमच्या पक्षाच्या आणि सगळ्याच पक्षाच्या वरिष्ठांचे सगळ्यांचे फोन आलेले होते. विरोधी पक्षनेत्यांनी मला सांगितलं की अजिबात डिलीट करायचं नाही. मी म्हटलं मी डिलीट करत नाहीये, परंतु पोलिसांकडनं डिलीट केला जाणार आहे असं मला पोलीस सांगतायत म्हणून. आणि ज्या पद्धतीनं पोलिसांनी आज म्हणजे फार घाईघाईमध्ये सगळं केलं, म्हणजे FIR तर दाखल करून घेतलाच नाही, एक विनयभंग असून सुद्धा, एक मारामारीचा विषय असून सुद्धा FIR दाखल करून घेतला नाही. त्या मला म्हणाल्या तुम्हाला जे काही द्यायचं आहे ते तुम्ही लेखी पद्धती म्हणजे लेखीमध्ये द्या आणि आम्ही तुमचा जबाब नोंद करून घेऊ, आणि NC दाखल केलेली आहे. आता माझा पुन्हा एकदा ह्या व्हिडिओच्या मार्फत एक प्रश्न असणार आहे, खास करून एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचं राजकारण घाणेरडं करणाऱ्या पक्षफोडे देवेंद्र फडणवीसला, यामिनी जाधव आणि मी जबाबदारीनं बोलते, अंडरवर्ल्डपर्यंत संबंध असलेले किंवा ज्यांच्याशी फोनवरती बोलते, हो मी त्या घरामध्ये राहिलेली आहे म्हणून मी सांगते, अंडरवर्ल्डपर्यंत जो माणूस फोनवरती संपर्कामध्ये असतो अशा यशवंत जाधवाला, अरे तुमची एवढी अब्जो खरबोची तुमची प्रॉपर्टी आहे, तुम्ही एका एका मताला काही पैसे वाटताय. आता ह्याचा व्हिडिओ माझ्याकडे अजून आलेला नाही, पण माझ्याकडे सगळ्या कोणी कोणी पैसे घेतले हे असं लोक म्हणतात किंवा कोणाकोणाला वाटलं, त्या लोकांनाही मी एखाद्या दिवशी तुमच्यासमोर इलेक्शन कमिशनला जर त्यांनी मला हे केलं त्यांच्यासमोर मी उभं करते. जर तुम्ही पैसा वाटताय, सगळं करताय, तरीही तुम्हाला माझी एवढी भीती, गरीब घरातली एक साधारण सामान्य शिवसैनिक, तरी तुम्ही तिला मारायला जुलैमध्ये माझ्यावरती FIR दाखल करून, कारण माझ्या नोकरीची डिटेल फक्त यामिनी जाधव यशवंत जाधवांकडे होती. कारण तर मला ज्यावेळेस मी मुंबईमध्ये आले, माझी लोकल गार्डियन माझ्या कंपनीमध्ये कंपल्सरी होती, त्यावेळेला यामिनी जाधव आणि यशवंत जाधव म्हणजे यामिनी यशवंत जाधव, यशवंत कमलाकर जाधव हे माझ्या कंपनीच्या रेकॉर्डपर्यंत जुलैमध्ये माझा FNF म्हणजे फुल अँड फायनल झाला.
माझ्या कंपनीचा, तोपर्यंत माझ्या कंपनीचे म्हणजे त्याच्यानंतर तर मला कुठेच कुठेच मला नोकरी लागली नाही. तर प्रत्येक ठिकाणी म्हटलं की तुम्ही सरकारच्या विरोधामध्ये लिहिता, तुम्ही सरकारच्या विरोधात बोलता आणि तुम्ही पॉलिटिकली कनेक्टेड आहात म्हणून मला कुठे नोकरी दिली नाही. सो तुम्ही माझी नोकरी खाल्लात, माझ्या गावाकडे म्हणजे तुम्ही माणसं पाठवून माझं घर जे माझ्या आजोबा पंजोबा खापर पंजोबापासून जे माझं घर चालत आलेलं आहे, तुम्ही माझं एक घर पाडलात का? तर म्हणे अतिक्रमण, म्हणजे माझ्या चुलत्यांचं घर अतिक्रमणमध्ये नाही, माझ्या शेजाऱ्यांचं घर अतिक्रमणमध्ये नाही, पण माझंच कसं काय घर अतिक्रमणमध्ये म्हणून पाडलात? म्हणजे तुम्ही माझं गावाकडचं धीरपत्राचं घर सुद्धा तुम्ही फोडलात, पाडलात. त्याच्यानंतर तुम्ही माझी नोकरी घालवलात. आत्ता मी तुम्हाला हे लाईव्ह करण्याच्या दोन याच्यासाठी मी आलेली आहे लाईव्ह. ते म्हणजे मी पोलीस स्टेशनमध्ये असतानाच माझ्या घरमालकाचा मला फोन येतो आणि की तुम्हाला घर खाली करायचं आहे. म्हणजे आज तुम्ही माझ्याकडे नोकरी ठेवला नाहीत, माझं गावाकडचं तुम्ही घर तोडलात, मला इथं तुम्ही मारहाणी करता, माझ्याबद्दल अश्लील कमेंट असतात आणि ह्या 3 दिवसापासून सातत्याने हिला मारली पाहिजे, हिला चेपली पाहिजे. पण याच्या अगोदरही सातत्याने कमेंट्स असतात, मला मारलं पाहिजे, मला चपलीने जोडलं पाहिजे, माझं तोंड काळं केलं पाहिजे, हिला हाणली पाहिजे, हिला चपलीचा प्रसाद दिला पाहिजे वगैरे वगैरे अशा सगळ्या कमेंट्स. त्याच्यानंतर मी 348 तृतीयपंथीयांसाठी काम केलं म्हणून मला छक्का म्हणतात. सगळ्यात महत्त्वाचं, मी आज या व्हिडिओच्या मार्फत मी माझ्या तमाम तृतीयपंथी माझ्या फॅमिलीची मी माफी मागू इच्छिते. कारण तर दुपारी मी कधीच हिजडा हा शब्द वापरला नाही, वापरणारही नाही, पण तो मगाशी माझ्या तोंडातून ज्या पद्धतीने त्या मला छिन्नाल, रांड, धंदेवाली, रांड शब्द नाही वापरला, छिन्नाल, धंदेवाली आणि पुन्हा अजून काय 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 असे घाणेरड्या घाणेरड्या मला मादरचोद, बहीणचोद ह्या अशा मला शब्द वापरत होते. आणि त्या ओघामध्ये ज्यावेळेस तिनं मला म्हटली हिजडा, मी म्हटलं तू हिजडा. आणि ज्यावेळेस ती मला म्हटली छिन्नाल, मी म्हटलं तू छिन्नाल. तर हे जे छिन्नालचं, मी छिन्नालच्या शब्दाबद्दल मी अजिबात माफी मागत नाही, मी संत नाहीये. माझ्या छातीमध्ये हात घातला म्हणून माझा जर कोणी विनयभंग करत असेल तर त्याला मी एकदा नव्हे मी हजारदा छिन्नाल म्हणेल. कारण तर तुम्ही जर खरंच तुम्ही स्त्रींच्या पोटी जन्म घेतलेला नाहीये. आणि मी तुम्हाला आता मी कधीच अपशब्द कोणासाठीच वापरले नाहीत, पण या व्हिडिओच्या मार्फत मी नक्कीच वापरू इच्छिते. का म्हणजे ते वापरले, मगाशी जे वापरले, आताही वापरत नाही, पण मगाशी जे मी वापरले मी त्याच्याबद्दल बोलते. मी माझ्या महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशातल्या तमाम तृतीयपंथी माझ्या फॅमिलीला सांगू इच्छिते, मी माझा तो जो मी शब्द वापरला होता हिजडा म्हणून, ती ॲक्शनला रिॲक्शन होती. मी त्याच्या बाबतीमध्ये मी माघार घेते आणि मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते की मी माझ्या तोंडून तो शब्द गेला. तुम्ही माझी फॅमिली आहात, तुम्ही माझी फॅमिली असताना सुद्धा तुमच्यासाठी माझा हा शब्द गेला, जो खरंच नंतर मला त्या गोष्टीचा फार पश्चाताप होतो आहे. तर पुन्हा आता येते शब्द, मला सातत्याने हिजडा म्हणणं, मला समलैंगिकी म्हणणं, नंतर माझ्या घरामध्ये श्रीकांत शिंदेनी बाई प्लांट करणं, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेनी बायका लावून 200 बायकांनी मला ठाण्यामध्ये माझ्यावरती हल्ला करणं, ह्या ज्या सातत्याने माझ्या बाबतीमध्ये घटना घडत आहेत, तर तुम्हाला काय गद्दार एकनाथ शिंदे, गद्दार असंवैधानिक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सध्या तुम्ही काळजीवाहू आहात मुख्यमंत्री, गद्दार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तुम्हाला माझी एवढी भीती वाटते म्हणून तुम्ही सातत्याने माझ्या पाठीमागे लोक सोडलेले आहात तुमची पिलावळ. कधी संतोष बांगर म्हणतो हिला मारावंच म्हणताय, कधी ती सूर्यवंशी ती बाई येते माझ्या घरातले फोटो व्हायरल करते. एवढीच तुमच्यामध्ये हिंमत आहे ना एकनाथ शिंदे, माझ्या समोर येऊन बोला. चला तुम्ही तर नाही, एकनाथ शिंदे तुमची तर हिंमत नाही, तो ज्या उद्धव ठाकरे साहेबांना तुम्ही समोरासमोर काय बोलू शकत नाही. स्वतःला एवढा फार एकदम असा मोठा म्हणणारा माणूस देवेंद्र फडणवीस आहे ना, पक्ष फोडा देवेंद्र फडणवीस, घाणेरडं राजकारण करणारा, नीच राजकारण करणारा देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस तुम्ही माझ्या समोर येऊन मला बोलायचं होतं की बाई तू गप्प बस, एवढंच काय. आता या सगळ्या व्हिडिओच्या मार्फत मी सांगू इच्छिते, काल मला यशवंत जाधवांच्याकडनं मला एक माणूस पाठवला गेला आणि तुला जुलैपासून नोकरी नाहीये, हे 50,000 रुपये घे आणि तू त्यांच्याबद्दल लिहू नकोस. जर माझं इथं मतदान नाहीये, माझ्या लिहिण्याचा एवढा तुम्हाला हे होतोय तर तुम्ही मला 50,000 रुपये घेऊन गेला, मला माणूस पाठवत होता 50,000 रुपये घेण्यासाठी घेऊन. मला सांगा, जुलैपासून मला नोकरी नाहीये, मला नोकरी नाही हे तुम्हाला जुलैपासून माहिती होतं, तर मग तुम्ही आत्ताच कसं काय बरोबर 10व्या महिन्यामध्ये तुम्हाला कळलं की तुम्हाला नोकरी नाही, हे 50,000 रुपये घे. 50,000 काय यशवंत जाधव, तुम्ही 50 लाख 50 कोटी जरी तुम्ही मला दिलात ना तरी ही अयोध्या फुटणारी नाही. आणि यामिनी जाधव यशवंत जाधवच गद्दार नव्हे तर महाराष्ट्रातल्या तमाम गद्दारांबद्दल मी लिहिणार, मी बोलणार आणि याच्या पुढेही बोलणार. भले तुम्ही माझा जीव घ्या, यशवंत जाधव फक्त माझा जीव घेऊ शकतो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माझा जीव घेऊ शकतात का? कारण ते मी फार जबाबदारीने बोलते, कारण तर ज्या पद्धतीनं अभिषेक घोसाळकरला गोळ्या घातल्या गेल्या, ज्या पद्धतीनं आता 8 दिवसाखाली धाराशिवच्या शिवसैनिकाला त्याचा जीव घेतला गेला, किंवा ज्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो, किंवा ज्या पद्धतीने त्या रोशनी शिंदेला मारलं, ज्या पद्धतीने माझ्यावरती ठाण्यात हल्ला केला, त्या पद्धतीने मी सांगू इच्छिते की मला माझा जीव सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि मला जर इथून पुढे काहीही झालं तर त्याला जबाबदार. मग मला कोणी छक्का म्हटलं, मला कोणी समलैंगिकी म्हटलं, मला कोणी रांड म्हटलं, कोणी छिन्नाल म्हटलं, किंवा माझ्या बाबतीत कोणी काही म्हटलं, त्याला सर्वस्वी जबाबदार एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस असतील आणि आता उरलं सुरलं हे आपले यशवंत जाधव असतील. मला बोलण्यासाठी खूप गोष्टी आहेत आणि ज्याला कोणाला वाटतं की मी यशवंत जाधवांबद्दल बोलले की ज्याच्या अंडरवर्ल्ड सोबत कनेक्शन आहे त्यांनी यशवंत जाधवांचा फोन चेक करावा. व्हॉट्सअप कॉलवरती यशवंत जाधवांना कोणाकोणाचे फोन येतात हेही यशवंत जाधवांची चौकशी केली पाहिजे. मी बोलत नव्हते, मला वाटत होतं माझ्या आईचा मानस भाऊ आहे, कुठे ना कुठेतरी आपलं त्याच्यासोबत चांगलं कनेक्शन होतं, कुठे ना कुठेतरी यामिनी जाधवनी मला माझ्या उपाशी पोटामध्ये आलीस का बेटा, बरी आहेस का बेटा, जेव्हा माझ्यावरती सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस मला धमक्या येत होत्या, ज्यावेळेस मी पोलीस स्टेशनला गेले होते, ज्यावेळेस माझ्या एचआरनी मला विचारलं होतं do you want to change your local guardian, मी त्यावेळेस तिला सांगितलं होतं की नो, जर तुला माझे लोकल गार्डियन चेंज करायचे असतील यामिनी जाधव यशवंत जाधव, तर मला त्याच्यानंतर मला आदरणीय उद्धव ठाकरे यांचं नाव टाकावं लागेल, कारण तर मुंबईत माझं कोणी नाहीये, मुंबईत मी एकटी राहते, मी फक्त महाराष्ट्र पोलीस आणि मुंबई पोलिसांच्या भरोश्यावरती मी मुंबई पोलीस म्हणजे मुंबईमध्ये एकटी राहते 2012 पासून. आणि जेव्हा मला विचारलं गेलं की तुम्हाला चेंज करायचं का, त्यावेळेला माझ्या परत माझ्या एचआरने मला क्रॉस क्वेश्चन केला की तू ज्या यामिनी जाधवांकडून तुला धमक्या येत होत्या ज्यावेळेस फुटाफुटीचं राजकारण झालं आणि तीच लोक तुझ्या इथं लोकल गार्डियन म्हणून आहेत, त्यावेळेला माझ्या एचआरचं, माझ्या आजही एचआरच्या रेकॉर्डमध्ये आहे, जायचं माझ्या परस्पर विचारायचं. मी म्हटलं होतं की वो कैसे भी हो, उन्होंने अपना पॉलिटिकली जो है वो सब चेंज किया, लेकिन उस यामिनी जाधव ने कभी मेरे भूखे पेट को खाना खिलाया है और मुझे इतना यकीन है कि अगर मुझे कभी भी, मुझे फिजिकली और मेंटली अगर मैं कभी यहाँ पे डाउन हो जाऊंगी, मैं यामिनी जाधव सिर्फ मेरे एक फोन कॉल के डिस्टेंस पे है. मैं फोन कॉल करूंगी यामिनी जाधव को और कहूंगी मामी मला तुमची गरज आहे, तो वो लेडी रात के 12 बजे आएगी, ये मुझे कहीं ना कहीं विश्वास है. म्हणजे ज्या यामिनी जाधवच्या बाबतीत मी बोलायचं, त्याच यामिनी जाधवनी आपली पिलावळ माझ्यावरती मारायला सोडायची. कधीच मला वाटलं नव्हतं की मी यामिनी जाधवचं ह्या सगळ्या गोष्टी काढेल म्हणून, पण मला आज यामिनी जाधवनी आणि यशवंत जाधवांनी हे केलं. एवढंच नव्हे, मी पोलीस स्टेशनमध्ये असताना यामिनी जाधव आपल्या लेटर पॅडवरती मी पोलीस स्टेशनला ह्याचीही चौकशी करायची. पोलीस स्टेशनला यामिनी जाधव आपल्या एका पिलावळाला पाठवून पत्र लिहिते की त्या मुलीला म्हणजे आमच्या ज्या बायका मारल्यात वगैरे, हे केलं ते केलं, असं ब्ला ब्ला काय काय त्या लेटरमध्ये लिहिलेलं होतं. मी तिथं असताना लगेच लगेच त्या बायकांना मारायला. यामिनी जाधव, तुम्ही आणि तुमचा नवरा एवढा नामर्द आहे की एकट्या मुलीला मारायला 10-15 बायका, 7-8 पुरुष पाठवता. अरे तू तुमच्या जिंदगीवरती. यामिनी जाधव, मला कधीच वाटलं होतं तुम्ही अशा आहात म्हणून, कुठेतरी वाटत होतं की तुम्ही संवेदनशील आहात म्हणून, पण तू तुमच्या जिंदगानीवरती. तुम्हाला मुलगी, तुम्ही मला मुलगी मानत होतात, तुम्ही स्वतःच्या मुलीवरती आज अटॅक केलाय. आज अयोध्या पोळच्या आई म्हणजे ज्या आई वडिलांनी जन्म दिला, ज्या ठाकरेंनी अयोध्याला मुलगी मानलं, त्या पौळ आणि ठाकरेच्या मुलीवरती आज विनयभंग झालेला नाही, तर त्याच्यासोबत सोबत यामिनी जाधवच्या मुलीवरती सुद्धा विनयभंग झालाय, हेही मी तुम्हाला तेवढं सांगू इच्छिते. बोलण्यासाठी खूप काही आहे माझ्याकडे. मी आता बीकेसीला पोहोचले, पुन्हा अजून सविस्तर येईलच याच्यावरती बोलायला. खूप साऱ्या पत्रकार दादांनी मला सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला व्हिडिओ पाठवा म्हणून तुमचा बनून. दादा, I am extremely sorry, me police स्टेशनमध्ये होते, मी पाठवू शकत नव्हते. याच्यामधून तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही अवश्य घ्या. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एकदा नव्हे करोड वेळेस गद्दार म्हणेल. एकनाथ शिंदे गद्दार आहे, देवेंद्र फडणवीस पक्ष फोड्या नीच राजकारणी आहे आणि यशवंत जाधव याच्या अंडरवर्ल्ड सोबत कनेक्शन आहे, जो एका साध्या शिवसैनिकाला सुद्धा घाबरतो. जय महाराष्ट्र.